तालुक्यातील पाटोळे येथे पाटोळे क्रिकेट असोसिएशनच्या वतीने क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण माजी सरपंच मेघराज आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या प्रसंगी पाटोळे क्रिकेट असोसिएशन यांना प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले, तर द्वितीय पारितोषिक डुबेरे क्रिकेट क्लब व तृतीय पारितोषिक सोनांबे क्रिकेट क्लब आणि चतुर्थ पारितोषिक डुबेरवाडी क्रिकेट क्लबने पटकावले. बक्षीस वितरण नंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते व खेळाडूंच्या हस्ते वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. पाटोळ्यात भव्य क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी प्रथम पारितोषिकासाठी माजी सरपंच मेघराज आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य सुनील सांगळे, देविदास कराड यांनी एकवीस हजार रुपये रोख व चषक पारितोषिक दिले. द्वितीयसाठी माजी उपसरपंच रामहरी खताळे, संदीप खताळे यांनी रोख रक्कम पंधरा हजार व चषक बक्षीस म्हणून दिले. तृतीय विजेत्याच्या स्पर्धकांसाठी गोरख आव्हाड, उत्तम कराड, यादव आंधळे यांनी रोख रुपये अकरा हजार रुपये व चषक बक्षीस म्हणून दिले. चतुर्थ पारितोषिक श्रीराम खताळे व साजन सांगळे यांनी रोख सात हजार रुपये व चषक स्वरूपात दिले. बक्षिसांचे वितरण विजयी संघांना मान्यवरांच्या हस्ते केले. या प्रसंगी माझी वसुंधरा उपक्रमाअंतर्गत खंडोबा मंदिराजवळील तळ्याच्या काठी बनवण्यात येत असलेल्या जॉगिंग ट्रॅकभोवती वृक्षारोपण ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी संजय कराड, किरण आंधळे, योगेश बैरागींसह ग्रामस्थ देविदास कराड, ज्ञानेश्वर खताळे, किरण आंधळे, सोमनाथ कराड, मनोहर चकोर, संजय कराड, नवनाथ आंधळे, सुनील बुरकुल, शांताराम सानप आदी ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
पाटोळे गावामध्ये जी क्रिकेट असोसिएशन आयोजित भव्य क्रिकेट स्पर्धा पार पडलेल्या आहेत, त्याचा आज बक्षीस वितरण समारंभ आपण या ठिकाणी सादर करत आहोत. आज त्यांचे जे बक्षीस आहेत, प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि चतुर्थ पारितोषिक जे आहेत, ते प्रथम पारितोषिक पाटोळे हे क्रिकेट असोसिएशन यांनी जिं जिंकलेले आहेत. तसेच दु द्वितीय जे आहेत डुबेरे क्रिकेट असोसिएशन यांनी घेत घेतलेले आहेत द्वितीय पारितोषिक. तसेच तृतीय जे आहेत सोनांबे क्रिकेट असोसिएशन यांनी घेतलेले आहेत आणि चतुर्थ जे आहेत डुबेरवाडी क्रिकेट असोसिएशन यांनी बक्षीस घेतलेलं आहेत. त्यांचा आज बक्षीस वितरण समारंभ आपण या ठिकाणी सादर करत आहोत. आज जे पाटोळे क्रिकेट असोसिएशन यांनी जे प्रथम पारितोषिक जे घेतलेलं आहेत, त्यांचे जे मानकरी आहेत एकवीस हजाराचे, त्यांनी दिलेले आहे ते मेघराजी सुरेश आव्हाड, माजी सरपंच पाटोळे, तसेच सुनील सावळीराम सांगळे हे पाटोळ्याचे सदस्य आणि देवदासजी कराड हे पाटोळे सदस्य यांनी एकवीस हजार बक्षीस प्रथम पारितोषिक यांनी दिलेले आहेत.
ज्यांनी दिलेले आहेत पंधरा हजार बक्षीस ते रामारी वामन खताळे माजी उपसरपंच व संदीप रंगनाथ खताळे माजी सदस्य यांनी पंधरा हजार बक्षीस जे द्वितीय क्रमांक येईल त्यांना दिलेले आहेत. तृतीय पारितोषिक ज्यांनी दिलेले आहेत अकरा हजाराचं ते Gorakh Sant Awhad P S I Nashik शहर, तसेच उत्तम कराड आणि यादव हरिभाऊ आंधळे यांनी अकरा हजार बक्षीस या तृतीय क्रमांकात दिले आहेत. ज्यांनी दिले आहेत त्यांचे सात हजार असे त्यांचे मानकरी श्रीराम खताळे व सजन सांगळे यांनी दिले आहेत. त्यांनी येऊन चतुर्थ पारितोषिक डुबेरवाडी या क्रिकेट असोसिएशन यांना द्यावा अशी त्यांना मी विनंती करतो.
आज या ठिकाणी पाटोळे गाव आणि परिसर गेल्या काही दिवसापासून पाटोळे गावाची निवड माझी वसुंधरा या शासनाच्या अभियानाअंतर्गत झाली असून त्यानिमित्ताने पाटोळे गावामध्ये विविध सांस्कृतिक तसेच विकासाचे व हरित पाटोळे करण्याच्या दृष्टीने विविध कार्यक्रम घेण्याचा मानस ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात आला आहे. तसेच ग्रामस्थ व तरुण वर्ग यांच्या वतीने या निमित्ताने एक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या क्रिकेट स्पर्धेच्या सर्व संघांचं अतिशय चांगल्या प्रकारचं खेळाचं प्रदर्शन करून या गावामध्ये ती स्पर्धा संपुष्टात आली असून तिचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या अभियानाच्या निमित्ताने या ठिकाणी घेण्यात येत आहे. तर या अभियानांतर्गत पाटोळे गाव हरित करणे, या ठिकाणी विविध ठिकाणी वृक्षारोपण करणे आणि विविध विकास कामे करणे ह्या अभियानांतर्गत सुरू आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आज सर्व ग्रामस्थ, तरुण वर्ग, cricket club, Patole cricket club याच्या वतीनं या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर त्याचं बक्षीस वितरण आज या ठिकाणी होत आहे. तर यामध्ये ब प्रथम पारितोषिक एकवीस हजार, त्यानंतर द्वितीय पारितोषिक
पंधरा
पंधरा हजार व तृतीय पारितोषिक अकरा हजार आणि चतुर्थ पारितोषिक हे सात हजार ह्या रकमेचं या ठिकाणी ठेवण्यात आलं असून अतिशय उत्साहात ही स्पर्धा पार पडली आणि त्याचा वितरण आज या ठिकाणी होत आहे.
अकरा चतुर्थ सात
बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमानंतर या ठिकाणी माझी वसुंधरा अंतर्गत तळ्याच्या काठाला वृक्षारोपणाचा कार्यक्रम या तरुण वर्गाच्या हस्ते घेण्यात येणार आहे. तरी सर्व तरुण वर्गाने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
ठिकाणी आपण माझी वसुंधरा जी एक योजना आहेत त्या योजनेची आपण सर्वजण या ठिकाणी शपथ घेतो आहोत. तर मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होणार होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करील.
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करीन.
जय हिंद.
जय हिंद.